गणपती बाप्पा मोरया. तर आज आपण बनवणार आहोत बाप्पाच्या प्रसादासाठी झटपट बनणारे चविष्ट आणि स्वादिष्ट असे मऊसूत दाणेदार रवा आणि खोबऱ्याचे मोदक. चला मग रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता अगोदर आपण पाहणार आहोत रेसिपीसाठी आपल्याला जे मोदकासाठी साहित्य लागणार आहे तर ते आपण पाहूया. तर इथं मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे आणि रवा हा झिरो साईजचाच आहे, एकदम छोटा रवा आहे. आणि दोन वाट्या रवा आणि त्याच्यासाठी एक वाटी खोबरं. मी काय केलं, खोबरं सुकं खोबरं होतं तर त्याची काळी पाट सोलून म्हणजे छलून काढली आणि मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि इथं बारीक चिरलेला गूळ हा दीड वाटी घेतलेला आहे. प्रमाण लक्षात ठेवा, तुमचे मोदक अजिबात बिघडणार नाहीत, अगदी मऊसूद दाणेदार होतील. आणि अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे. इथं ड्रायफ्रुट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम असे बारीक चिरून घेतलेले आहेत, म्हणजे बारीक करून घेतलेले आहेत. आणि चार ते पाच चमचे साजूक तूप घेतलेलं आहे आणि एक चमचा इलायची पावडर घेतलेली आहे. तर पाहू शकता दोन वाट्या रवा, एक वाटी खोबरं, अर्धी वाटी दूध, दीड वाटी गूळ, तूप, हे जे लागणारं साहित्य आहे तर एवढं साहित्य आहे घेतलेलं. आता सुरुवातीला आपल्याला बघा इकडं कढई गरम करायला ठेवायची आहे. कढई गरम करून त्याच्यामध्ये दोन चमचे तूप घालायचं आहे. तर कढई छान गरम झाली आहे, दोन चमचे तूप घातलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये आपल्याला कढईमध्ये काय करायचं, तूप गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये दोन वाट्या आपण जो रवा घेतलेला आहे तर हा रवा जवळपास पाच ते सहा मिनिट असा मंद गॅसवरच आपल्याला छान परतून घ्यायचा आहे, असा हलका फुलका होईपर्यंत. प्रमाण लक्षात ठेवा, हे प्रमाण बरोबर एकवीस मोदकाचं आहे. जर तुम्ही छोटे मोदक केले तर जास्त होतील आणि जर मध्यम आकाराचे जर केले तर बरोबर एकवीस होतील. आता रवा आपल्याला हा छान असा परतून घ्यायचा आहे, थोडासा कलर चेंज होईपर्यंत. सुरुवातीला फक्त आपल्याला कसं मंद आचेवरच रवा भाजायला थोडासा टाइम लागतो, तर टाइम लागला तरी चालतो, पण कसं आपले मोदक खूपच असे दाणेदार बनतात, त्यासाठी मोदक असे छान बनण्यासाठी रवा हा भाजायला आपल्याला थोडीशी मेहनत घ्यायची आहे, जवळपास पाच सहा मिनिट. आणि छान असा कमी गॅसवरच रवा हा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे.
आता इथं पाहू शकतात बघा रवा थोडासा असा हलका फुलका झालेला आहे, तर तुम्हाला दिसत असेल तरी आपल्याला जसा हवा आहे तसा रवा आपला इथं भाजलेला नाही. आता जवळपास इथं झालेला आहे पाच मिनिट, रवा भाजून पाच मिनिट झालेला आहे आताच्या या स्टेपला. तरी देखील आपल्याला रवा आणखी एक दोन मिनिट छान असा परतून घ्यायचा आहे आणि सारखं असं उलताण्याने आपल्याला रवा हा हलवत राहायचा आहे. तर पाहू शकतात रवा हा असा छानपैकी भाजलेला आहे. आणि आता आपण रवा सुरुवातीला घेतला होता तर तो रवा पाहू शकतात आणि हा रवा आपल्याला भाजलेला तर हा पाहू शकतात. तर दोन्ही रव्यामध्ये किती म्हणजे बदल झालेला आहे. आता इथं छान रवा असा भाजलेला आहे. आताच्या स्टेपला सात मिनिट झालेले आहेत. आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आपण बारीक केलेले घालायचे आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे रव्यामध्ये. आणि लगेच आताच्या या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आपण खोबरं जे मिक्सरला बारीक करून घेतलेलं होतं तर खोबरं याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स आणि खोबरं, जर तुम्हाला ओलं खोबरं जर तुम्हाला घ्यायचं असेल ते जरी घातलं तरी चालतं. आणि ड्रायफ्रुट्स ड्रायफ्रुट्स आणि खोबरं हे आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये राहिलेलं आपलं जे चार पाच चमचे तूप घेतलं होतं त्यातलं दोन चमचे शिल्लक राहिलेलं होतं तर ते देखील घालायचं आहे आणि दोन ते तीन मिनिट छान हे परतून घ्यायचं आहे. म्हणजे कसं खोबऱ्याचा पण कच्चेपणा निघून जातो आणि ड्रायफ्रुट्स पण छान असे भाजले जातात या रव्यामध्ये. आता इथं बघा छान असे पूर्ण म्हणजे भाजून घेतलेलं आहे मिश्रण. आणि आता आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे. आताच्या या स्टेपला अजिबात आता आपल्याला गॅस चालू ठेवायचा नाही, तर गॅस बंद केलेला आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. कारण कसं कढई गरम आहे, गॅस बंद केल्यानंतर सुद्धा आपल्याला रवा हा हलवून घ्यायचा आहे, कारण कसं कढई गरम आहे. आता बघा पूर्ण मिश्रण असं इथं आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि गॅस आता आपल्याला बंद करायचा आहे. तर गॅस बंद केलेला आहे आणि आत्ताच्या या स्टेपला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे गूळ. तर आपण दीड वाटी गूळ घेतलेला होता, दोन वाटी रवा आणि एक वाटी खोबरं. याच्यासाठी दीड वाटी गूळ हा योग्य प्रमाण होतं. जर तुम्हाला गोड गोडाचं प्रमाण कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकतात. आणि आपले मोदक जास्तीचेच असे म्हणजे स्वादिष्ट चविष्ट बनण्यासाठी याच्यामध्ये घालायची एक चमचा इलायची पावडर. आणि आता हे मिश्रण गरम आहे तर त्यातच हा जो आपण गूळ घातलेला आहे तर तो गरमीने काय होतो, तो गूळ असा वितळला जातो पटकन असा हे होतो, म्हणजे वितळतो. गॅस आपल्याला अजिबात चालू करायचा नाही. आपल्याला हे जवळपास तीन ते चार मिनिट हे मिश्रण असं आपल्याला उलताण्याने हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा गूळ असा या रवा गरम असल्यामुळे आणि कढई गरम असल्यामुळे रवा हा असा वितळला जातो, असं म्हणजे हे मिश्रण ओलसर होतं. आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आताच्या या स्टेपला याच्यामध्ये घालायचं आहे. आपण जे अर्धी वाटी दूध घेतलं होतं तर ते दूध पूर्ण घालू नका, थोडंसं एक दोन चमचे शिल्लक ठेवा किंवा दोन तीन चमचे. एकदा जर तुम्ही पूर्ण घातलं तर मग मिश्रण जर जास्तच ओलसर झालं तर मग आपल्याला नंतर काही करता यायचं नाही, मग परत आपल्याला रवा भाजून घ्यावा लागेल. तर आणि जे एक दोन चमचे राहिलेलं दूध होतं ते देखील लागलेलं आहे. तर एवढं जे प्रमाण मी बरोबर तुम्हाला सांगितलं आहे याच्यामध्ये काहीच कमी जास्त करू नका, तुमचे मोदक अगदी परफेक्ट जमतील. जे शिल्लक दूध होतं ते पण मी घातलेलं आहे आणि इथं मिश्रण आता पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण कोमटच आहे. आता हे मिश्रण बघा आपल्याला मोदक बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. जरा थोडंसं गरम होतं म्हणून मी काय केलं, थोडंसं पसरून ठेवलं आणि आता ते आपल्याला मोदक बनवण्यासाठी छान असं झालेलं आहे. आता काय करायचं, इथं आपल्याला मोदकाचा साचा घ्यायचा आहे आणि त्याला काय करायचं, थोडंसं तेल तेल लावून घ्यायचं, कारण कसं मोदक आपण साच्यामध्ये बनवणार आहोत, मग तो मोदक असा अलगद निघला जातो, तर त्याच्यासाठी साच्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्या. आणि हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं घ्यायचं आणि या मोदकाच्या साच्यामध्ये हाताने असं आपल्याला दाबून भरायचं आहे, म्हणजे असा मोदकाचा आकार छान असा येतो. आणि असं मोदकाचं मिश्रण हे काय करायचं, छान असं दाबून भरायचं आणि अलगद हा साच्यामधून हा मोदक अलगद असा बाहेर काढायचा. तर पाहू शकतात बघा किती सुंदर आणि सुरेख इथं दाणेदार असा आपला मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने आपल्याला राहिलेले मोदक देखील करून घ्यायचे आहेत. तर चला मग आता मी झटकीपट, आता हे मिश्रण गरम आहे, थोडंसं कोमट आहे, तोपर्यंत आपल्याला झटपट मोदक बनवून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला जास्त मोदक करायचे असतील, तुमचं मिश्रण जर थोडंसं कोरडं झालं तर काय करा, एक टिप्स मी सांगते ती आवर्जून वापरा. तर काय करायचं, जर तुमच्या तुमचं हे मिश्रण जर तुमचं जास्तच असं कोरडं झालं तर काय करायचं, गॅस चालू करायचा आणि एकच मिनिट एकदम कमी गॅसवर काय करायचं, थोडंसं गरम करून घ्यायचं, नंतर गॅस बंद करायचा आणि मोदक बनवून घ्यायचे. तर इथं बघा आपले पूर्ण रव्याचे मऊसूत आणि दाणेदार असे रवा आणि नारळाचे मोदक तयार झालेले आहेत. तर बरेच जण काय करतात, साखरेचं प्रमाण खायचं टाळतात, तर त्याच्यासाठी मग मी या मोदकामध्ये साखरेचं प्रमाण बिलकुल वापरलेलं नाही, त्याच्यासाठी मी गूळ घातला आणि गूळ घालून स्वादिष्ट असे मी इथं मोदक बनवले आहेत. तर आहे की नाही रेसिपी सोपी, झटकीपट बनणारी. तर बाप्पाच्या प्रसादासाठी आवर्जून हे रवा आणि खोबऱ्याचे मोदक नक्की बनवा. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक, शेअर आणि Kirtij Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.